बघा, एका वर्गात तीन छेद पाच मुली तर उर्वरित मुले आहेत. जर दोन छेद नऊ मुली व एक छेद चार मुले गैरहजर असतील तर एकूण विद्यार्थी संख्येचा किती भाग वर्गात उपस्थित आहे? प्रश्न सोडवायचा कसा सर? अगदी समजेल अशा भाषेमध्ये प्रश्नाचं निरूपण सादर करा, वेळ काढून. लेकरांनो, इथं हे अपूर्णांक बघा, तीन छेद पाच काय आहेत म्हणजे वर्गाची संख्या म्हणा, मांडा इथं वर्गाची संख्या, याच्यामध्ये मुली आणि मुले एक गोष्ट क्लिअर करू. तीन छेद पाच मुली आणि उर्वरित मुले म्हणजे किती मुले, या पाच ही एकूण भागामध्ये वर्गाची संख्या मुलं आणि मुली अशी. पाच मधून तीन गेले, उरतात दोन, अर्थात दोन छेद पाच भाग मुलं आहेत. लक्ष द्या, हे संपूर्ण तीन छेद पाच, दोन छेद नऊ आणि एक छेद चार हे जे अपूर्णांक आहेत लेकरांनो, अपूर्णांकाच्या छेदस्थानी असलेले हे पाच, नऊ, चार याचा जर विचार केला आणि या अंकाचा जर लसावी काढला तर तो लसावी येतो एकशे ऐंशी. उदाहरणार्थ त्या वर्गाचा पट एकशे ऐंशी आहे असं गृहीत धरू. वर्गामध्ये मुली तीन छेद पाच आहेत, वर्गामध्ये दोन छेद पाच मुले आहेत. हे कसं आलं लक्षात आलं का? वर्गातील पटाचा हा भाग एकूण पाच, पाच मधून तीन वजा केले म्हणजे उत्तर दोन भाग मुलं आहेत. पाच भागापैकी दोन भाग मुलं, पाच भागापैकी तीन भाग मुली. याच्या अगोदर काय म्हणलो, हे जे पाच, हे नऊ आणि हे चार या अंकाचा जर लसावी काढला तर तो लसावी एकशे ऐंशी येतो. आता एकशे ऐंशी लसावी म्हणजे त्या वर्गाचा पट एकशे ऐंशी आहे असं गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाका. मग मुलं किती, मुली किती याचा शोध घ्या. लक्ष द्या, एकशे ऐंशी गुणीला तीन छेद पाच करा, तीनशे पाच, तीनशे पाच वर्गामध्ये मुली आहेत. हा भाग जातो सर छत्तीस ना, म्हणजे छत्तीस गुणीला तीन, हे तीन सखा अठरा, एक तीन तीन नऊ एक दहा, एकशे आठ वर्गामध्ये मुली आहेत. लक्ष द्या, वर्गामध्ये मुलं किती? एकशे ऐंशी गुणीला दोन छेद पाच करा. हा भाग जातो छत्तीस न, म्हणजे छत्तीस गुणीला दोन बहात्तर वर्गामध्ये मुली आहेत. आता अनुपस्थिती म्हणजे गैरहजर याचा एक रकाना काय, मुली आणि मुली. लेकरांनो लक्ष द्या, दोन छेद नऊ मुली आणि एक छेद चार मुलं गैरहजर. मुलांची संख्या बहात्तर, मुलींची संख्या एकशे आठ. हे कसे आले? एखाद्या वेळेस नसल कळालं पुन्हा एकदा पहा. या मुलीच्या एकशे आठ संख्येपैकी दोन छेद नऊ मुली गैरहजर आहेत. म्हणजे किती मुली गैरहजर आहेत असा प्रश्न मनाशी. हा भाग गेला बारा न, म्हणजे बारा गुणीला दोन, चोवीस मुली गैरहजर. हा गैरहजरचा रकाना बरं का. मुलं एकूण बहात्तर आहेत, पैकी एक छेद चार मुलं लेकरांनो गैरहजर, म्हणजे हा भाग गेला अठरा न सर, अठरा एक अठरा मुलं गैरहजर आहेत. हे प्रमाण आहे गैरहजेरीचं. आपल्याला मुख्य प्रश्न विचारला की एकूण विद्यार्थी संख्येचा किती भाग वर्गात उपस्थित आहे. एकूण पट, एकूण पट वजा उपस्थिती म्हणजे काय, गैरहजर हे प्रमाण भेटते. हे आमच्या शाळेवर नेहमी लावलेलं असते. लक्ष द्या, याचा आम्हाला इथं काही घेणं देणं नाही. एकशे ऐंशी हा आम्ही गृहीत धरलेला शाळेचा पट. किती हो? एकशे ऐंशी. वाटल्यास लक्षात ठेवा, शाळेचा पट एकशे ऐंशी. आता हे एकशे ऐंशी कसे आले पुन्हा एकदा सांगतो. हे पाच छेदस्थानी असलेले, हे नऊ छेदस्थानी असलेले आणि हे चार छेदस्थानी असलेले. या छेदस्थानी असलेल्या संख्यांचा लसावी एकशे ऐंशी आणि हे एकशे ऐंशी वर्गाचा पट आहे असा आम्ही गृहीत धरून उत्तराप्रत चाललो. लक्ष द्या, आता एकशे ऐंशी याच्यामधून हे चोवीस अठरा याची बेरीज करा बरं, एकूण गैरहजर आपल्याला मिळतात. आठ आणि चार बाराशे दोन, हातचा आला एक, दोन आणि दोन चार. ओके, बेचाळीस एकूण उपस्थित अनुपस्थिती, बेचाळीस जण एकूण म्हणजे मुलं आणि मुली सुद्धा त्यात आले, बेचाळीस जण गैरहजर आहेत, मुलं सुद्धा आणि मुली सुद्धा मिळून हा आकडा. मग ही वजाबाकी दहातून दोन गेले आठ, तीन, अर्थात एकशे अडोतीस एवढी मुले मुली उपस्थित आहेत, उपस्थित आहेत. आपल्याला उत्तर विचारलं भागामध्ये, मग एकूण उपस्थिती एकशे अडोतीस किती पैकी वर्गाचा पट एकशे ऐंशी. ओके, याला भाग द्या, दोन नव्वद ऐंशी दोन एकोणसत्तर एकशे अडोतीस, परत एकोणसत्तर नव्वद, याला परत संक्षिप्त रूप तीन तेवीस एकोणसत्तर तीन तीस नव्वद म्हणजे तेवीस छेद तीस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आहे. एकूण विद्यार्थी संख्येचा किती भाग वर्गात उपस्थित आहे तर तेवीस छेद तीस हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवलेले नव्हते. ओके, अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.